बारामती कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय कृषी प्रदर्शनात सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथील शेतकऱ्यांनी आपल्या शेतात फळांची लागवड करून ते सेंद्रिय पद्धतीने उत्पादन काढून त्यापासून अनोखा उपक्रम केलाय या उपक्रमामध्ये फळांपासून बर्फी आणि आईस्क्रीमच एक नवीन उत्पादन निर्माण केलं गेलंय कृषी के प्रदर्शनात या बर्फी आणि आईस्क्रीमला मोठ्या प्रमाणात कृषी प्रदर्शन पाहण्यास आलेले शेतकरी भेट देत नमस्कार राजकुमार आतकरे मी देगाव मोहोळ तालुका सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी असून आज आम्ही कृषी विज्ञान केंद्र मोहोळ यांच्या मार्फत या ठिकाणी हा स्टॉल बारामती कृषी विज्ञान केंद्र या भीमतडी या ठिकाणी खाऊगल्लीच्या या ठिकाणी हा स्टॉल लावलेला आहे आणि पूर्णतः शेतकऱ्याला कशा पद्धतीनं उत्पादन केलेल्या के फळ प्रक्रियेवर प्रक्रिया करून आपल्याला कस सेंद्रिय पद्धतीचं देशवासियांना खाऊ घालून कॅन्सर मुक्त करता येईल त्याचबरोबर जे पहिलं जे वाक्य होत बळीराजाच राज्य येऊ दे आणि माझा संपूर्ण भारत देश सुखी राहू दे हे देखील आज राणी नॅचरल फूड प्रोडक्ट या कंपनीद्वारे आम्ही हा प्रसार चालू केलेला आहे आणि आमचे एकोणचाळीस पदार्थ आहेत उलपे आहे रबडे आहे बासुंदी आहे त्याचबरोबर काही बर्फ्या आहेत या सर्व ज्या पदार्थ आहेत ते टोटली ऑर्गेनिक आहेत आणि निश्चितच चांगल्या पद्धतीने आम्हाला उदंड प्रतिसाद आहे या शेतकऱ्यांना काय आवाहन कराल तुम्ही शेतकऱ्यांना सुद्धा निश्चित एकच आवाहन करेल की संपूर्णता आज शेती सुद्धा नापिक होत चाललेली आहे या रासायनिक खतामुळे तर सेंद्रिय खताकडे वळावं वा शेतकऱ्यांनी सेंद्रिय खताकडे खता वळल्यानंतर लोकांना ऑर्गेनिक खाता येईल आणि ऑर्गेनिक खाल्ल्यामुळे निश्चित त्यांची आयुष्य मर्यादा वाढेल आणि निश्चित आपला भारत देश मी त्यांना आव्हान करतो विषमुक्त भारत देश करूया आणि निश्चित भारत सुजलम सुखलम करूया मग अशी मकरंदानासपुरे आले होते मकरंदानासपुरे सरांनी देखील आमच्या स्टॉलला व्हिजिट दिली आणि राजाराणी नॅचरल फूड प्रोडक्ट एक अभिनव प्रयोग त्यांना वाटला त्यामुळं त्यांनी सुद्धा आमच्या चाळीस प्रोडक्ट ची पाहणी केली त्याचबरोबर सीताफळ रबडीची टेस्ट घेतली आणि त्यांनी सुद्धा आमची खूप आणि आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि सेंद्रिय शेतीकडे वळण्यासाठी अनेक शेतकऱ्यांना गाईडलाईन करा अनेक शेतकऱ्यांना सांगा असं देखील त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे